Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
MIDC विरोधात चिंध्रण येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आमरण उपोषण, 7वा दिवस उपोषण सुरूच. पनवेल तालुक्यातील चिंध्रण गावात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे किरण कडू यांच्यासोबत 12 शेतकरी विविध मागण्यांसाठी ऐतिहासिक उपोषणाला बसले असून MIDCकडे विविध मागण्यांसाठी आज शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर रोजी 7वा दिवस आमरण उपोषण त्यांनी सुरूच ठेवले आहे. या उपोषणासाठी MIDC प्रकल्पबाधित शेतकरी चिंध्रण, म्हाळुंगी, कानपोलीचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून पाठिंबा देत आहेत. यात महिला, पुरुष तसेच अनेक मंडळी या उपोषणाला भेट देत असून 2 दिवसापूर्वी रोहित पवार यांनीही इथे भेट देऊन पाठिंबा दिला असल्याचे सांगितले. MIDCचे अधिकारी उपोषणकर्त्यांशी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करत असले तरी जोपर्यंत सरकार निर्णय घेत नाही तोपर्यंत उपोषण चालू ठेवणार असल्याचे उपोषणकर्ते किरण कडू यांनी सांगितले. यावेळी शेतकरी नेते अनिल ढवळे, ॲडव्होकेट सुरेश ठाकूर व मनसे नेते आदी मंडळी उपस्थित राहून पाठिंबा दिला.
हे सरकार नाहीये, हे सरकार नाहीये.
नमस्कार. माझ्यासह आज माझे एकूण 12 सहकारी म्हणजे आम्ही 13 लोक आत्ता 7वा दिवस आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहोत. उपोषणाच्या आमच्या एकदम साध्या सोप्या रिजनेबल मागण्या आहेत की सरसकट ज्यांचं संपादन झालं आहे अशा लोकांचाही रेट वाढावा. दुसरी मागणी की जी लोकं कोर्टात आहेत, जो भूखंड अद्याप संपादित झाला नाही तो एकतर संपादनातून वगळावा किंवा आम्हाला सेम भूखंड बाहेर द्यावा किंवा आम्हाला त्यामध्ये पार्टनर करून द्यावा. आम्ही विकण्याच्या मनस्थितीत नाही, नव्हतो आणि उद्याही नाही. तिसरी गोष्ट, पुनर्वसना विचारावा, कारण ह्याच्यामध्ये बरीचशी घरे लोकांची आहेत, तर त्यांना 2013च्या कायद्याप्रमाणे त्यांचं पुनर्वसन व्हावं. चौथी गोष्ट, जो पहिल्यांदा आम्हाला पेपर्स मिळाले की 15% प्लॉट्स मिळतील, पण आज ते 10% आले किंवा माझ्या माहितीप्रमाणे आज 1%ही प्लॉट मिळाला नाही. असे आम्हाला प्लॉट मिळावे आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचं जीवन यापुढील जीवन सुरळीत व्हावं, त्यांची उन्नती व्हावी हीच अपेक्षा.
चिंध्रण ग्रामस्थांच्या उपोषणाचा आजचा 7वा दिवस आहे.
MIDCनी जो काही अन्याय केलेला आहे त्या अन्यायाच्या विरोधात अनेक वेळेला दाद मागून, पत्रव्यवहार करून, निवेदनं देऊन काही प्रतिसाद मिळाला नाही. म्हणून आमचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आमचे सहकारी श्री किरण कडू आणि त्यांचे 12 सहकारी असे मिळून एकंदर 13 प्रकल्पग्रस्त रविवारपासून उपोषणाला बसलेले आहेत. आज ह्या उपोषणाला उपोषण सुरू होतं ते एका दिवशी होत नाही, ती एक प्रक्रिया असते किंवा कोणत्या आंदोलनाची. तर जरी मागच्या रविवारपासून उपोषण जरी सुरू झालं असलं तरी जवळ 1.5-2 महिने ह्या संदर्भात आमची तयारी चालू होती. आणि हौस म्हणून कोणीतरी आंदोलन करायचं, हौस म्हणून उपोषण करायचं, हौस म्हणून किंवा कामधंदा नाही मोर्चा काढायचा असा प्रकार नाही आहे. शेतकऱ्यांच्यावरती होणारा वर्षानुवर्षाचा अन्याय त्या आणि त्याला जर न्याय मिळत नसेल, दाद मिळत नसेल तर मग शेवटी न्यायालयाचा लोकशाही प्रक्रियेचा अवलंबन करावं लागतं. आता MIDCचे अधिकारी श्री भानुदास यादव साहेब पण आले, त्यांचे सहकारी आलेत, आमचे सहकारी पर्यावरण तज्ज्ञ रानडे सर आहेत, आपण सगळी मंडळी आहेत. मुळामध्ये एक 2-3 महत्त्वाचे प्रश्न आहेत, बाकीच्या अनेक मागण्या आहेत, परंतु जो भूसंपादन कधी केलेलं गेलेला नाही ते शेतकऱ्यांना विश्वासात न घेताना केलं गेलेलं आहे. किरण कडू आणि त्यांच्या सहकार्यांनी पत्रव्यवहार केला की अनेक ज्या लोकांच्या नावाने भूसंपादन केल्याची प्रक्रिया राबवलेली आहे पण त्यांच्या खोट्या सह्या मारल्या, त्यांनी संमती दिली नाही, त्याची चौकशी झाली पाहिजे.
या आजच्या उपोषणाचा 7वा दिवस आहे. 13 लोक बसलेली आहेत आणि आमच्या मागण्या एकदम राईट आहेत. जो कायदा आहे तो कायदा तुम्हाला सांगतो, the right to fair compensation and transparency in land acquisitions, तो 2013ला जो कायदा केंद्राने पारित केलेला आहे त्या कायद्याला अनुसरून म्हणजे आत्ता आम्ही ॲडिशनल कलेक्टर जे थोरात, आपले थोरात साहेब आहेत, त्यांनी मीटिंग ह्या उपोषणाच्या संदर्भात मीटिंग बोलावली होती. त्या ठिकाणी त्या मीटिंगला विधितज्ञ ॲडव्होकेट ठाकूर साहेब, प्राध्यापक रानडे साहेब, आम्ही मंडळी त्या ठिकाणी मीटिंगला होतो. प्रांत होते, MIDCचे अधिकारी होते. त्याला आम्ही सांगितलं जो कायदा केंद्र सरकारने जो पारित केलेला आहे 2013मध्ये, तो कायदा आल्यामुळं जे काही MIDCचा ऍक्ट, जे MIDC वाले सांगतात आमचा 1960च्या कायद्यानुसार आम्ही जी संपादित ही जागा केली आणि त्या कायद्यानुसारच आम्हाला या सगळ्या गोष्टी द्यावा लागतील. काल या ठिकाणी प्रांत आले होते, पण कायद्याला बगल देत आम्हाला काही करता येत नाहीत. परंतु आमचे प्राध्यापक रानडे साहेब यांनी तो कायदा 2013चा जो कायदा आहे तो उकळून पिलेला आहे.
त्या कायद्यामध्ये 44 क्रमांकाचा पेज आहे, त्याच्यावर स्पष्ट लिहिलेलं आहे, हा कायदा आल्यानंतर संपूर्ण देशामध्ये जे लँड ॲक्विजिशनच्या बाबतीतले जे काही कायदे आहेत, त्याचे पुनर्वसनाच्या बाबतीत, एखाद्या प्रकल्पाच्या बाबतीत काय आहे, तर काय दिलं पाहिजे, तर तो कायदा वाचल्यानंतर बाकीचे जे काही कायदे पूर्वीचे होते, म्हणजे MIDCचा कायदा जो 1960चा कायदा, तो आजही तोच आपल्याला वापरला जातो. पण ह्या कायदा बनल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की याच्या पूर्वीचे जे काही कायदे बनले होते त्याच्यानी संपादित करायची नाही आणि संपादन करायचं असेल तर 2013चा कायदा जो केंद्रीय कायदा आहे, म्हणजे एक देश एक कायदा, आणि त्या कायद्यानुसार तुम्ही ही जमीन संपादित करा. त्याच्यात पण असं सांगितलेलं आहे, शेतकऱ्याला जर वाटलं का बाबा मी खुश आहे या कायद्यावर, तरच शेतकरी तुमच्या सोबत येईल, अदरवाईज शेतकरी येणार नाही. असा केंद्रीय कायदा त्याचा उजाला रानडे साहेबांनी ॲडिशनल कलेक्टरना दिला, थोरात साहेबांना दिला. चांगली बैठक झाली, साधक बाधक चर्चा का होईना, परंतु शासन पॉझिटिव्ह आहे. मी सर्व उपोषणकर्त्यांना आश्वासित करीन या ठिकाणी की दिवस वाढतात, परंतु शासन त्याच्यातून आपल्याला जे हवं आहे ते आपल्याला मिळवून घेण्यासाठी शासन देखील एक पाऊल पुढे टाकत आहे. त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राचे जे MIDCचे जे CEO आहेत ते परदेशात असल्यामुळं त्यांच्याबरोबर लगेचच बैठक आजच तुम्ही म्हटलं तर होणार नाही. उद्याचा रविवार आहे, परदेशातून ते सोमवारी मुंबईमध्ये येतात. मुंबईमध्ये आल्या आल्याच आपण ही बैठक कॉल करू असं त्यांनी आम्हाला, आम्ही जी काय मंडळी त्यांच्यासमोर मिटिंगला बसलो होतो त्यावेळेस त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे.